सन 2025-26 इयत्ता पाचवी ते आठवी अप्रगत विद्यार्थी यांच्याकरता नूतन ज्ञान मंदिर शाळेने काय उपक्रम राबवला आहे, काय मोहीम राबवली, आपल्या संस्थेचे चेअरमन आदरणीय डॉक्टर केदारजी थेपडे साहेब व विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय RG Pawar sir यांनी सांगितलं की तळागाळातील जे अप्रगत विद्यार्थी आहेत त्यांना साक्षर करा, विद्यार्थ्यांना एक पोटच्या मुलाप्रमाणे शिक्षण देण्याचं काम करा, असा मानस माननीय चेअरमन साहेब आणि मुख्याध्यापक साहेबांचा आहे. म्हणूनच खऱ्या अर्थाने मीटिंग बोलवली. आता पालकबंधूंना सांगायला आनंद वाटतो, पाचवी ते आठवी या वर्गातून ज्या विद्यार्थ्यांना लिहिता वाचता येत नाही, मराठी लिहिता वाचता येत नाही, इंग्रजी येत नाही, गणिताचे लहान लहान क्रिया, बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार या क्रिया येत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी एक वर्ग स्वतंत्र काढण्यात येतो. आणि विद्यार्थ्यांना आमचे सर्व शिक्षक बंधू भगिनी तनमन धनाने त्यांना साक्षर करण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि आम्ही साक्षर करूच. नुसतं पाठ्यपुस्तक ते तर आमचं प्रत्येक वर्गात चालत असतं, परंतु त्या व्यतिरिक्त काय, तर या अप्रगत विद्यार्थ्यांना प्रगत करणं हा एक मानस बिंदू आमचा NDM शाळेचा आहे. म्हणूनच पालक सभा आज आयोजित केली गेली. पण दुःख वाटतं, खेद वाटतो की बहुसंख्य पालक या मीटिंगला हजर राहत नाही, खूप कमी संख्येने हजर राहतात. ते दुःख आहे. आम्ही स्वतंत्र वर्ग निवडणार आहोत, विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बसवणार आणि त्यांना संपूर्ण इत्यंभूत पाया त्यांचा पक्का करू, म्हणजे ते चांगल्या अर्थाने प्रगतीपथाकडे जातील. हा दृष्टिकोन आमच्या शाळेचा आहे, म्हणूनच ही मीटिंग कॉल केली गेली आहे. धन्यवाद. मग अशा रीतीने अप्रगत विद्यार्थी खूप मोठ्या संख्येने, कारण कोरोना काळापासून, कोरोनाची जी बॅच होती तेव्हापासून हे खूप मोठं प्रमाण अप्रगत विद्यार्थ्यांचं झालेलं आहे. आणि इयत्ता पाचवी ते नववी, तुम्ही म्हणत असाल की अशीही मुलं आहेत की खरोखर काहींना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, तशी परिस्थिती. मग त्यांना पाठ्यपुस्तक शिकून काय फायदा आहे? फक्त एक महिना, दीड महिना, 2 महिना आम्ही हा प्रोग्राम राबवणार आहोत, वर्षभर नाही, वर्षभर नाही, फक्त 1.5-2 महिन्याकरता ते साक्षर झाले की त्यांना पहिल्या त्यांच्या मूळ वर्गात आम्ही दाखल करणार आहोत. आताही ते मूळ वर्गातच राहतील, हा दृष्टिकोन आमचा आहे. आता श्रीमान महेश गायकवाड सर पत्रकारितेचं काम करतात, खूप मोठं नाव त्यांचं जिल्हा लेवलवर आहे. पत्रकार संघ, जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष पण ते आहेत. सर, मला सांगायला आनंद वाटतो, या वर्षापासून नाही, कोरोना काळ संपला आणि शाळा सुरू झाल्या तेव्हापासून एक कंटिन्यू 3 ते 4 वर्षापासून आमचा शाळेचा उपक्रम आहे. नुसतं या वर्षीच नाही, दरवर्षी हा उपक्रम आम्ही राबवत असतो.
दरवर्षी जर आपण राबवत असाल तर नेमकं त्याच्यामधून किती विद्यार्थी आतापर्यंत घडले? म्हणजे किती आकडा आहे नेमकं विद्यार्थ्यांचा?
हो, बरोबर. तुमचं म्हणणं बरोबर आहे. जवळजवळ यात 77% मागच्या वर्षी साक्षर विद्यार्थी झाले. मग सर 23%चा काय? बरोबर आहे प्रश्न. 23% विद्यार्थी अप्रगत का राहिले? त्याला मूळ कारण असे, ते विद्यार्थी आम्ही घरी जाऊन फोन करून ते विद्यार्थी शाळेपर्यंत काही वेळेला येत नाही आणि 8 दिवसातून 10 दिवसातून एकदा जर का आला तर त्याच्या लक्षात येत.